वाडा भिवंडी महामार्गाची दयनीय अवस्था कशी झाली आहे याबाबत सर्वसामान्य जनतेला नेहमीच एसटीतून प्रवास करताना भरपूर अनुभव मिळाला असेल. मात्र याच एसटी चालकाला किती त्रास सहन करावा लागतो याबाबतची व्यथा आम्ही थेट चालकासोबत प्रवास करून घेतली आहे. या खड्ड्यामुळे जीव मुठीत घेऊन प्रवाशांना सुरक्षित व वेळेवर पोहोचवण्याकरिता धडपडणाऱ्या या एसटी चालकाकडूनच प्रत्यक्षात ऐकूया.
काय वाटतंय, रस्ता आहे असा, खड्डे पडलेले आहेत आणि तुम्ही रोजचा या रस्त्यावरती जाताय?
रस्ता आहे तो, रस्ता आहेच नाही तो, खड्डे किती पडले. हा? रस्ता आहे का? रस्ता अजिबात नाही. प्रश्न पडतो ना, गाडी इकडे घ्यावी का तिकडे घ्यावी, खड्डा कसा काढावा, हेच काही कळत नाही.
रस्त्यामुळे तुम्ही वेळेवर पोहोचताय का पण?
एक तासाच्या जागेवर दोन 3-3 तास लागतात.
रोज अशीच परिस्थिती का?
हो, रोज. ठीक आहे, रोज.
बस मग बसचं पण नुकसान होतंय का असं कसं काय?
नुकसान म्हणजे काही तुटू शकतं ना, कधी काही तुटू शकतं.
बऱ्याचशा बस बघतोय आम्ही ब्रेकडाऊन झालेले असतात, कधी पडलेले असतात. कारण काय, खड्ड्यांमुळेच का?
खड्डे, खड्डे, खड्ड्यांमुळे जास्त नुकसान.
हॅलो. तुमचा म्हणजे आता रोजचा प्रवास झालाय, सवय झाली आहे, तर काय त्रास जाणवत होता का तुम्हाला तिथं?
मग त्रास काय कमी आहे का? खड्ड्यात उचल आपट, उचल आपट चालूच आहे ना.
याच्यामुळे, खड्ड्यांमुळे काय अपघात पण होतात?
मग अपघाताची जास्त शक्यता.
बसचे पण होतात का अपघात?
बसचे सहसा होत नाही.
पण नुकसान होतंय बसचं? नुकसान होतंय का बसचं?
होतं ना नुकसान. पाटे तुटतात, खोबरा तुटतो, काही तुटू शकतो.
हे दाखवा ना खड्डे.
ते आपल्या एसटीला अलाउड नसतं तसं.